नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार राहू द्या, आधी हे वाचा.
काय?
निरोप आहे रामचा तुम्हाला. आणि जरा मोठ्यांदी वाचा, वाचता येतं ना?
आमच्या हिताचा इतका विचार केल्याबद्दल धन्यवाद, पण थोडं कमी भलं झालं तरी चालेल. आम्हाला कुठलीही जमीन विकायची नाही. राम जाधव. टीप. अक्षर छान आहे. कोण आहे? कोण आहे राम जाधव? इंडस्ट्रियलिस्ट आहे, पॉलिटिशियन आहे, is a God? कोण आहे कोण?
अहो साधा ग्रामसेवक आहे तू. लोक त्याच्या लई पुढे पुढे करायची, पण 80% लोक मी आपल्या बाजूने घेतलेत ना. आता किती राहिली? 64. ती बी येतील.
त्या 64 घरातल्या मुलांचे कॉन्टॅक्ट हवेत मला लगेच.
अहो ते पोरं कामधंद्यासाठी बाहेर असतात, पुणे, मुंबई, नाशिक, कुठं पण काम.
नाही मग द्याच द्याच. त्यांचा बाप रामभक्त झाला म्हणून पोरांनी का वनवास भोगायचा? चला कामाला लागा, कॉन्टॅक्ट मिळून द्या.
हा बरोबर. हा हा. ए अभि, अभि, अरे काम आहे आपल्याला, चल.
सर, एवढ्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन काय करणार आहात तुम्ही?
आग लावणार त्यांच्या घराला. एकदा घराला आग लागली ना की जमीन मोकळी. या झेंडेवाडीतल्या फुटकळ 4 एकरांच्या प्लॉटपेक्षा मुंबईतला वन रूम किचनचा फ्लॅट जास्त फायद्याचा आहे हे मुलांना कळेल, बापाला नाही कळणार. नाही नाही.
हा आता घर काढ की.
काढतो काढतो.
हा मग बागेच्या बाजूला घर काढ. अरे जिमिनीला रंग दे की.
कुठलं देऊ?
दे कुठला पण, काळा लाल कुठला बी दे. दे गड्या.
वय रंगव तू.
काय करतो थोबाड काय बघायलाय? काय झालं? कोण आहे? हा जोगळेकर साहेब, परफेक्ट गेशिंग. हा <laughs>
नमस्कार.
अरे नाही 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 नाही, असा नमस्कार माणसांना नाही करत, देवाला करतात. त्याला करा, ताकदीचा देव आहे, त्याला खुश करा. जावा करा.
दादा हे बघ चित्र काढलं.
अरे झॅक, <laughs> अरे मला काय साहेबांना दाखव ना. साहेब बघा काय मस्त काढलं बघा. <laughs> वेगवेगळ्या रंगाच्या चिमणी, पण जमिनीला रंग देणारे हात आपलेच बरं का, माणसाचेच. <laughs> कसं काढलंय?
छान आहे.
बर मार्क द्या की मग पोराला खुश होईल. <laughs> साहेब पैसे नको, मार्क द्या. मोप मार्क मिळाल ना मोप पैसा मिळवल. ठेवा तुमच्याकडे. अरे ह्या गन स्कुबरचा कोट अरे $300 पडते की हो. म्हणजे आपल्याकडचे झाले 17,000. अगं बाया बाया बाया, अहो आमच्या गावच्या शांतारामनं गोटा बांधला एवढा मोठा, तो 12,654 रुपयात. एवढा मोठा 12,000 आणि एवढं 17,000. <laughs>
ब्रँडेड आहे.
हा वय वय वय, ब्रँडेड ब्रँडेड. <laughs> तुम्ही तेल पण ब्रँडेड वापरता का? म्हणजे वर पासून खाली पितूर सगळं ब्रँडेड. <laughs> अरे पण खाली काय नाही, बुट घाला. या चला या बाहेर या. हा या की <laughs> ब्रँडेड. <laughs>
या गावात तुमची जमीन कुठली?
नाही नाही नाही, 1 सेंटीमीटर पण नाही. काय साहेब तुम्हाला सगळं माहिती आहे ना मग.
तरी तुम्ही बोलताय या जमिनीबद्दल.
<laughs> खरं तर कुठल्याच माणसांना ना जमीन विकण्याचा अधिकार नाही. जमीन आपण बनवतो काय, मग ती इकूही शकत नाही ना इकत घेऊ शकत नाही. ए चिमण इकडे ये, ये एक काम कर, हे धर हे धर, आईला सांग मागच्या अंगणात लाव. नाही तू आता केस कापू नको बरं का.
नाही.
6-7 वर्षांनी याला फुलं येतील, मग त्याचा गजरा करीन माळ डोक्यात जा. <laughs> चला.
हो,
अरे तुम्ही इकडे राहिलात ना, या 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 या. काय पगार झाला की लोक आईसाठी साडी घेतात, मी अशी रोपटी घेतो आईला सजवाय. <laughs> या इकडे या. साहेब चहा घेणार का? हा आमच्या गावचा फेमस चहावाला आहे, गजा चहावाला. हाताला लय चव आहे याच्या. मावशे बाळाला पाठव देवळाजवळ बरं का. या चहा घ्या या. एक गजा फक्कड चहा बनव मस्त लाफा मारके. <laughs> नाही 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 दचकू नका, लाफा मारके म्हणजे मलई मारके. आवडते ना मलई तुम्हाला? एक गजा बाबा, अरे हात दुखी तुझा. साहेब समोर एवढी तुझी लाल केली आहे. बिस्कुट घाला साहेब, बसा या, बिस्कुट पण घ्या, बसा बसा.
मला फक्त जमिनीबद्दल बोलायचं आहे.
मग बोला की, बोला ना, त्यात काय बोला.
नाही, मला माहिती आहे जमीन हा तुमच्यासाठी खूप इमोशनल मुद्दा आहे. जमीन म्हणजे तुमच्यासाठी आईच, पण प्रत्येक आई झिजतेच की आपल्या पोरासाठी.
You said it correct, एकदम राईट बोललात बघा. पण मला सांगा साहेब, आई जर पैसे देते म्हणल्यावर पोरग कामधंदा करेल का? हा, अहो माणसाची जातच तशी. <laughs> आता बघा, एका बटनावर आम्हाला जर बोलायला मिळतं माणसाची, तर कशाला कष्ट करून आम्ही तिकडे भेटायला जाऊ? एकदम लेजी माणूस म्हणजे एकदम लेजी बघा. <laughs>
करेक्ट, खरं बोलला तुम्ही. नाही, पण हा गावकऱ्यांचा आळस घालवायला तुम्ही आहातच की.
आणि आई घालतेच की आपल्या पोराला पाठीशी, पण बाप तो देतोच ना दोन रट्टे.
<laughs>
तुम्ही द्या रट्टे.
साहेब, तुम्ही हिरोला विलनच्या पोस्टवर कामावर ठेवायला लागले <laughs> नाही म्हणजे आळस तुम्ही भरायचा आणि काढायचा आम्ही.
<laughs> नाही नाही नाही.
<laughs> पण मला एक कळना साहेब, काय तुम्ही येड्यावानं याच जमिनीच्या मागं लागलाय? हा
या जमिनीमध्ये खूप पोटेन्शियल आहे.
हा होय तर
गावच्या भल्यातच कंपनीचा फायदा आहे.
कंपनीच्या फायद्यात गावचं भलं कसं होईल? डिस्क्राईब मी जरा इस्कटून सांगा बरं का. हा हा
पैसा पैसा मिळेल सगळ्यांना,
हा.
शिवाय रोजगारही मिळेल सगळ्यांना.
नाही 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 नाही, रोजगार आहे हो आमच्याकडं, रोजगार आहे आमच्याकडं. हा, त्याची काळजी नको, रोजगार आहे आमच्याकडं. <laughs> आणि पैशाचं म्हणाल साहेब ना, तर आईला विकून पैसा नाही कमवायचा आम्हाला. जमीन विकून मिळतो तो पैसा, आणि जमीन जोपासून मिळते ती लक्ष्मी. आम्हाला पुढल्या दारानं वाजत गाजत आलेली लक्ष्मी चालेल, पण मागल्या दारानं लपत छपत येणारा पैसा नग.
म्हणजे तुम्हाला जमीन द्यायची नाही.
<laughs> नाही. हा
रघुनाथ बळवंत चोपडेकर.
हा काय म्हणला? हा?
काही नाही.